कर्जत तालुक्यातील दुर्गम आणि अवघड क्षेत्रात असणाऱ्या स्टेशन ठाकूरवाडी गावात चिराग रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन मुंबई यांच्या अथक प्रयत्नांनी वाडीतील जिल्हा परिषदेची शाळा, गावातील प्रत्येक घर आणि गाव सौर ऊर्जेच्या दिव्यांनी उजळून निघाले आहे. स्टेशन ठाकूरवाडी शाळेला दिलेल्या solar panel, L E D, क्रीडा साहित्य, लायब्ररी यांचा उद्घाटन सोहळा दिमाखात पार पडला. मिंटोकने दिलेल्या या सर्व वस्तूंचे औपचारिक स्वरूपाचे उद्घाटन आणि कोनशिला अनावरण मिंटोक संस्थापक रमा ताडेपल्ली, खुशाल तलरेजा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी चिराग रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन मुंबईच्या संस्थापक संचालक प्रतिभाताई, operation head Vrushali Palwankar, Trupti Bhosale communication manager, Nikhil Singh Bagal field supervisor तसेच चिरागचे कार्यकर्ते, खांडपे केंद्राच्या केंद्रप्रमुख उज्ज्वला मोरे, मुख्याध्यापक, शिक्षक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.